नमस्कार, Marathi Homemakerमध्ये मी अक्षता पुन्हा एकदा आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत छान अशा किचन टिप्स शेअर करणार आहे, ज्याने तुमच्या वस्तूंची नासाडीसुद्धा होणार नाही आणि त्यासोबतच अशा काही वेळ वाचवणाऱ्या टिप्ससुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सततच्या बाजारातल्या फेऱ्या अवॉइड करण्यासाठी आपण भाज्या आणून ठेवतो आठवड्याभरासाठी किंवा 10 दिवसासाठी, पण ते कितीही व्यवस्थित फ्रीजमध्ये स्टोअर केल्या तरीसुद्धा काय होतं, ते सुकून जातं. जसं की या शेंगभाज्या वगैरे असतात, फरसबी असते, ती फ्रीजमध्ये जर आपण जास्त वेळ स्टोअर केली तर देठांकडून ती सुकायला लागते. मग ते अवॉइड करायचं असेल तर काय करायचं, सर्वात आधी जेव्हा आपण भाजी आणतो तर आता पावसाळ्याचा सीझन आहे म्हणून शक्यतो ती धुवायची नाही, स्वच्छ अशी पुसून घ्यायची आणि त्याची जी दोन्ही टोकं आहेत ती आपल्याला कापून घ्यायची आहेत. अशा पद्धतीने जर तुम्ही फ्रेंच बीन्स व्यवस्थित अशी स्टोअर करून ठेवली फ्रीजमध्ये तर ती जवळजवळ 15 ते 20 दिवस जशीच्या तशी राहून जाते. तुम्ही ही जर टिप कधी ट्राय केली नसेल ना तर नक्की एकदा ट्राय करून बघा. फक्त डब्यामध्ये स्टोअर करत असताना एखादं कापड किंवा टिश्यू पेपर तुम्ही लावू शकता, जेणेकरून भाजीचं जे एक्स्ट्रा मॉइश्चर असेल ते ॲब्झॉर्ब होईल. हीच टिप आपण गाजर स्टोअर करण्यासाठी सुद्धा वापरू शकतो. गाजर जेव्हा आपण जास्त वेळ फ्रीजमध्ये ठेवतो त्याच्या देठांकडून त्याला मुळं फुटायला सुरुवात होते आणि मग त्यानंतर गाजर खराब होतात. मग त्यासाठी काय करायचं, ते स्टोअर करण्यापूर्वी देठांकडून गाजराचा जो भाग आहे तो कापून टाकायचा, जेणेकरून त्याला मूळ फुटतच नाही आणि गाजर जास्त वेळ फ्रीजमध्ये फ्रेश राहतात. आलं लसणाची पेस्ट हा आपल्या मील प्लॅनिंगचा एक अविभाज्य भाग असतो आणि ती जास्त वेळ कशी स्टोअर करायची याचे टिप्स मी मागच्या काही किचन टिप्सच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केल्याच होत्या. पण प्रत्येक रेसिपीमध्येच आपल्याला आलं लसणाची पेस्ट लागते असं नाही. कधी कधी वरणाला फोडणी मारायची असेल किंवा एखाद्या भाजीला जर आपल्याला फोडणी द्यायची असेल तर त्यासाठी अख्खा लसूण आपल्याला लागतो आणि मग तो आपण फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवतो. पण काय होतं, मग थोड्या दिवसांनी त्या लसणालासुद्धा मोड यायला लागतात आणि मग लसणाची चव आहे ती कमी कमी होत जाते. त्यासाठी सुद्धा आपल्याला ही सेम टीप फॉलो करायची आहे का लसूण सोलत असताना स्पेशली आपण जेव्हा मोठ्या पाकळ्यांचं लसूण सोलतो ना तेव्हा त्याची जी टीप आहे ती कट करून घ्यायची, जेणेकरून त्याला रूट्स फुटत नाही आणि आपलं लसूणसुद्धा जास्त वेळ फ्रीजमध्ये टिकून राहतो. तुम्ही यापैकी कोणत्या टिप जर फॉलो करत असतील ना तर नक्की कमेंट करून सांगा की ते युजफुल आहेत की नाही. तर अशा प्रकारे आपण जास्त वेळ अगदी 15 ते 20 दिवससुद्धा लसूण आपण स्टोअर करू शकतो. आपल्या रोजच्या नाश्त्याच्या पदार्थांमध्ये रवासुद्धा खूप इम्पॉर्टंट असतो आणि आपण काय करतो, तो रवा भाजून ठेवतो, जेणेकरून पटकन आपल्याला उपमा, रवा इडली किंवा मग अप्पे वगैरे बनवता येतात. तर रवा नुसता भाजून ठेवण्यापेक्षा काय करायचं, एक प्रीमिक्स मी तुमच्यासोबत शेअर करते, ते जर तुम्ही बनवून ठेवलं तर त्याच्याने तुम्ही असंख्य असे नाश्त्याचे पदार्थ बनवू शकता. कढईमध्ये थोडंसं तेल गरम करायचं आहे, त्याच्यामध्ये मोहरी, अख्खी उडदाची डाळ, कढीपत्ता, थोडासा काजू, मिरची जर तुम्हाला हवी असेल तर मिरची टाकली तरी तुम्हाला चालेल.
आणि खूप सारी अशी कोथिंबीर आपल्याला टाकायची आहे आणि ही व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. यामध्ये जर समजा तुम्हाला मेथीचे दाणे घालायचे असेल तर ते घातले तरी चालतील. कोथिंबीर थोडीशी ड्राय होत आली की त्याच्यामध्ये तुम्हाला हवा तितक्या क्वांटिटीमध्ये रवा घालायचा आहे आणि मंद आचेवरती जवळजवळ 10 ते 12 मिनटं हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. या स्टेजला जर तुम्हाला मीठ घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता, पण मला असं वाटतं की ते अवॉइड करा. ज्यावेळेस तुम्ही एखादा पदार्थ जर बनवत असतील ना तेव्हाच तुम्ही मीठ घाला. रवा व्यवस्थित भाजून झाल्यानंतर हे मिश्रण आपल्याला थंड करायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता, कढीपत्ता जो आहे तो एकदम क्रिस्पी झालेला आहे आणि ते थंड झाल्यानंतर मिश्रण एअरटाईट बरणीमध्ये तुम्हाला स्टोअर करून ठेवायचं आहे. हे तुम्ही बाहेरच महिनाभर स्टोअर करू शकता. जर तुम्ही जास्त वेळ जर ठेवायचं असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा आणि झटपट असं आपलं मिश्रण बनवून तयार आहे. याने तुम्ही अप्पे, त्याच्यानंतर रवा इडली, उपमा, फक्त फोडणीला जर समजा तुम्हाला भाज्या वगैरे टाकायला वेळ नसेल तर तुम्ही फक्त हे मिश्रण जरी टाकलं ना आणि गरम पाणी टाकलं तरी झटपट असा तुमचा उपमा रेडी होईल. फक्त तुम्हाला मीठ आणि थोडीशी साखर जर तुम्हाला आवडत असेल ते, किंवा लिंबू किंवा तुमच्या आवडीने तुम्हाला याच्यामध्ये इनोव्हेशन करायचं आहे आणि झटपट असे आपले नाश्त्याचे पदार्थ बनवून तयार होतात. जर आपल्याला कधी चाट वगैरे बनवायची असेल ना तर त्याची थोडीशी प्री प्लॅनिंग करावीच लागते, कारण इतर सर्व गोष्टी तर आपण पटकन अरेंज करू शकतो, पण गोड चटणी जी आहे ती बनवायचं झालं तर त्याच्यासाठी खजूर आणि चिंच ही घरात नेहमी उपलब्ध असेलच असं नाही. तर आज मी तुमच्यासोबत झटपट अशी बनणारी गोड चटणीची रेसिपी शेअर करते, ज्याच्यामध्ये तुम्हाला खजूर आणि चिंचेची अजिबात गरज लागणार नाही. तर त्यासाठी काय करायचं आहे, थोडंसं गूळ घ्यायचं आहे आपल्याला एखाद्या पातेल्यामध्ये छोट्याशा आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि आपल्याला गूळ हा फक्त आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे मायक्रोवेव्ह असेल तर 1 ते 2 मिनटं तुम्ही मायक्रोवेव्ह करू शकता. गूळ वितळल्यानंतर त्यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत, जसे की थोडीशी जिरेपूड घालायची आहे, 1 चमचा बडीशेपची पावडर, त्यानंतर चाट मसाला, लाल मिरची पावडर, थोडंसं हिंग घालायचं आहे, काळं मीठ आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं इन्ग्रेडियंट म्हणजे यामध्ये आपल्याला आमचूर पावडर घालायची आहे. जवळजवळ 2 ते 3 चमचे आपल्याला आमचूर पावडर घालायची आहे आणि मिश्रण व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करायचं आहे. आता गूळ थोडासा गरम आहे त्याच्यामुळे मिश्रण आपल्याला थोडंसं पातळ वाटतं आहे. थोड्या वेळानंतर ते मिश्रण थंड होते आणि आपली चटणीसुद्धा थोडीशी घट्ट होते. झटपट अशी बनणारी ही चटणी आहे, त्यामुळे जर नेक्स्ट टाईम जर तुम्हाला चाट वगैरे बनवण्याचा प्लॅन करायचा असेल किंवा ज्या पदार्थांमध्ये गोड चटणीचा वापर होतो तर तुम्ही झटपट अशी चटणी बनवू शकता. तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता, घट्ट अशी याची कन्सिस्टन्सी झालेली आहे. आणि जर समजा तुम्हाला या चटणीचा वापर तुमच्या घरामध्ये फ्रिक्वेंटली होत असेल तर तुम्ही बनवून फ्रीजमध्ये सुद्धा बनवून ठेवू शकता, ही महिनाभर तशीच राहते आणि झटपट असं चाट तुम्ही एन्जॉय करू शकता.
अशा प्रकारच्या फ्लिप कॅप बॉटल्स आपल्या प्रत्येकाच्याच किचनमध्ये असतात आणि त्या वापरायलासुद्धा खूप सोयीस्कर असतात, कारण यामध्ये आपल्याला चमच्याची गरज भासत नाही. बॉटल उघडली की डायरेक्टली त्याच्यातला जो काही जिन्नस आहे तो आपल्याला स्वयंपाकामध्ये त्याचा वापर करता येतो. पण याच्यामध्ये प्रॉब्लेम असा आहे की ज्यावेळेस आपण अशा पद्धतीने या बाटल्या वापरतो त्यावेळेस बाटल्याचा जो वरचा सरफेस असतो ना तो अशा प्रकारे खराब होतो आणि कधीकधी त्याच्या आतमधले जिन्नससुद्धा खराब होतात. मग ह्या मसाल्यांचा वापर करत असताना डायरेक्टली हे मसाले एखाद्या अन्नपदार्थामध्ये न टाकता हवा तितका मसाला आधी आपल्याला चमच्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हे मसाले आपल्याला आपल्या अन्नपदार्थांमध्ये वापरायचे आहेत. याने काय होतं की मसाला उष्णतेचा संपर्क डायरेक्ट त्या बॉटलशी येत नाही आणि त्याच्यामुळे तिथे मॉइश्चर पकडत नाही आणि मसालेसुद्धा दीर्घकाळ टिकून राहतात. या सगळ्या गोष्टी लहान सहान आहेत आणि त्या आपण अनुभवातूनच शिकतो. मग जर समजा तुम्ही नवशिके असाल तर नक्कीच ही टिप तुम्ही वापरू शकता आणि तुमचे जे वस्तू आहेत ते तुम्ही खराब होण्यापासून वाचवू शकता. आलं आणि वेलचीशिवाय चहा हा चहासारखा लागतच नाही आणि जर समजा तुमचे घरचे चहा लवर असतील तर प्रत्येक वेळेस ते चहा बनवताना आलं आणि वेलची कुटा आणि आता तर पावसाळ्यामध्ये आलंसुद्धा ओलं मिळतं आणि त्यालासुद्धा तितकी काही चव नसते किंवा ते लगेच खराब होतं आपण कितीही चांगल्या पद्धतीने स्टोअर केलं तरी. तर ही चहाच्या मसाल्याची रेसिपी मी मागच्या एका व्हिडिओमध्ये शेअर केलेली होती, पण तो व्हिडिओ खूप जास्त काही व्हायरल गेला नव्हता, त्यामुळे विचार केला की एवढी चांगली टीप आहे तर ती तुम्हाला माहिती असायलाच पाहिजे. तर ज्यांनी तो व्हिडिओ नसेल पाहिला त्यांच्यासाठी ही टीप आहे. सर्वप्रथम काय करायचं, तुम्हाला चहामध्ये जे काही मसाले आवडतात ना ते घ्यायचे. जसं मी ते वेलची घेतलेली आहे, दालचिनी, लवंग आणि थोडंसं जायफळ घेतलेलं आहे. यामध्ये जर तुम्हाला हवं असलं तुम्ही तुळशीची पाने किंवा इतर कोणतेही जे काही हर्ब्स आपल्या शरीरासाठी चांगले असतात ते तुम्ही घेतले तरी चालतील. ते थोडेसे भाजून घ्यायचे फक्त मॉइश्चर काढण्यासाठी आणि मिक्सरला बारीक करायचे. आणि आपली जी चहा पावडरची बरणी असते त्यामध्ये हा मसाला टाकायचा आहे आणि वरून 3 ते 4 चमचे इथे मी सुंठ पावडर घातलेली आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. मग प्रत्येक वेळेस फक्त दुधाच्या आणि पाण्याच्या मिश्रणामध्ये साखर आणि ही चहा पावडर टाकली तरी झटपट असा तुमचा चहा बनून तयार होतो. खूप जास्त एफर्ट्स घ्यायची गरज लागत नाही. मी वर्षभर हे असंच करून ठेवते, त्याच्यामुळे मस्त असा मसाला चहा पटकन बनून तयार होतो. मग जर कोणी पाहुणे वगैरे जरी घरामध्ये आले तरी आपल्याला जिन्नस शोधायची गरज नाही, पटकन या चहा पावडरच्या सहाय्याने आपण चहा बनवू शकतो. तर I hope आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप तुम्हाला थोड्या तरी युजफुल वाटल्या असतील. एक जरी टिप आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि जर का चॅनलवरती नवीन असाल तर इतरही व्हिडिओज पहा आणि कंटेंट आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. बाय.